गंगापूर तालुक्यातील आगाठाण चिंचखेडा येथील शेतकऱ्याच्या शेतात जाण्यासाठी वहिवाटीचा रस्ता असून या रस्त्याची नकाशावर नोंद आहे, परंतु रस्त्याचे अतिक्रमण झाल्याने जाण्यासाठीच रस्ता उपलब्ध नसल्याने या शेतकऱ्याची जमीन पडीक पडली असून कुटुंब रस्त्यावर आले आहे. यामुळे शेतकऱ्याने लोकशाही दिनी जिल्हाधिकारी यांना लेखी स्वरूपाचे निवेदन दिले आहे. या ठिकाणी शिवरस्ता हा काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून बंद केला असून या अतिक्रमण केलेल्या रस्त्यामुळे मला शेतात जायला रस्ताच नसून माझी शेती ही पडीक पडली आहे आणि माझ्या कुटुंबाचा सर्व उदरनिर्वाह या शेतीवरच असून आम्हाला शेतीत जाण्यासाठी एकमेव असणारा रस्ता अतिक्रमण केल्यामुळे शेतात जाण्यासाठी रस्ता नाही. यावेळी मी भूमी अभिलेख यांच्याकडून मोजणी केली, परंतु मला रस्ता मिळाला नाही. यावेळी शेतकरी राजाराम अवताडे, भरत अवताडे यांनी गंगापूर तहसीलदार यांना तक्रार अर्ज केला आहे आणि लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा असे जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना देखील लोकशाही दिनी लेखी स्वरूपाचा अर्ज करण्यात आला आहे.
राजाराम भाऊसाहेब आवताडे बोलतो. माझी शेती पडीत असल्यामुळे मी मोजणी केलेली 14/6/2021ला, तरी शासनाने याची कोणतीही दखल घेतलेली नाही. माझा शिवरस्ता मोकळा करून देण्यात यावा. मी वारंवार तहसील कार्यालयाला अर्ज देऊन त्याची कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि याच्यात आमची 6 एकर क्षेत्र पडीत असून आमचं 10 माणसाचं कुटुंब असून मुलांचे शिक्षणही इथं रोखलेले असून त्यांना आर्थिक अडचण भासत असून खाजगी कर्जही झालेले आहे, बँकाचंही कर्ज आमच्याकडं आहे. याच्यात कुठलीही आम्हाला निराशा झालेली आहे. आम्हाला कोणत्याही परिस्थितीत न्याय भेटलेला नाही. माननीय तहसीलदारांनी याच्यात पूर्ण दखल घेऊन नाही दखल घेतली तर आम्ही आत्महत्या किंवा आमरण उपोषण करण्यात येईल. याच्यात कोणता तरी पर्याय आम्ही जो मनाला येईन तो निवडू. आणि
नमस्कार सर, माझे नाव भारत भाऊसाहेब अवताडे आहे. मी आगाठाण येथील शेतकरी आहे. तरी माझे गेल्या 5 वर्षापासून 6 एकर क्षेत्र रस्त्याअभावी पडीत आहे. तर जो शिवरस्ता नकाशावर असतानाही तो बंद केल्यात आल्यामुळे माझे क्षेत्र बंद आहे. तरी याची तहसीलदार साहेबांनी यावर कोणताही दखल घेतली नाही. आम्ही वेळोवेळी प्रयत्न केला, तहसीलदारला साहेबाला तक्रार केली, शिवरस्ता बंद आहे, तरी पण तहसीलदार साहेबांनी आम्हाला कोणतीही मदत केलेली नाही.
आणि शिवरस्ता बंद असल्यामुळे तो संबंधित तहसीलदारांनी आम्हाला दखल घेऊन शिवरस्ता मोकळा करण्यात यावा ही नम्र विनंती व मोकळा न झाल्यास माझे कुटुंब रस्त्यावर येईल आणि त्यामुळे मला आत्मदहनाचा शिवाय पर्याय राहणार नाही.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.